नमस्कार मैत्रिणी, शिवानी साडीज मध्ये मी दीपाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी हा व्हिडिओ यासाठी बनवत आहे की एक जून एक जून दोन हजार पंचवीस पासून आपल्या शिवानी साडीजमध्ये एक नंबर अशी वर्षभराची सुपर धमाकेदार ऑफर चालू होणार आहे आणि या ऑफरमध्ये तुम्हाला मिळणार आहेत खूप छान छान अशा व्हरायटी साड्यांचं कलेक्शन. तर साडीचा ऑफर अशी राहणार आहे मैत्रिणी की हजार मध्ये तीन साड्या, हजार मध्ये चार साड्या, पंधराशे मध्ये तीन साड्या, दोन हजार मध्ये तीन साड्या आणि अडीच हजार मध्ये तीन साड्या. यात तुम्ही सिंथेटिक, कॉटन आणि काठपदर अशा व्हरायटी घेऊ शकता. आणि आपली ही धमाकेदार ऑफर ज्यावेळी मान्सून ऑफर लागते तेव्हा सगळ्या मैत्रिणींची प्रचंड गर्दी होते साडी खरेदीसाठी. खूप सारे वडूजमधून, वडूजच्या आसपासच्या महिला येतात, पण ऑनलाईन वाल्या मैत्रिणींनाही खरेदी करता यावी, पण त्यांना आमच्या शॉपला व्हिजिट करायला लागेल, कारण अशा साड्यांचे फोटो टाकता येत नाही. तर नक्की.